या लाडक्या बहिणीसारख्या योजना या बकवास आहेत. आम्ही महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे, महाराष्ट्र बंद. पण जे दुर्दैवी घटना बदलापूरला घडली आणि अख्ख्या महाराष्ट्रात त्याच्यावर संताप आहे, रोष आहे, चीड आहे, लोक रस्त्यावर उतरले आहेत, आंदोलनं सुरू आहेत. ते पाहता आम्ही आमची सीट शेअरिंगवर चर्चा केली नाही आणि महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेवर आम्ही बोललो. त्यातून असा निष्कर्ष निघाला की हा आवाज जर आपल्याला महिलांचा, शोषितांचा, लहान मुलींचा जे अत्याचार होत आहे अधिक लोकांपर्यंत न्यायचा असेल दिल्लीला, तर महाराष्ट्र बंद करावा एक दिवस. चोवीस तारखेला महाविकास आघाडीतर्फे महाराष्ट्र बंदची आम्ही हाक देत आहोत. शनिवार आहे त्या दिवशी आणि आम्ही सगळे पक्ष एकजुटीनं रस्त्यावर उतरू, महाराष्ट्र बंद करू आणि या राज्यातील महिला, आमच्या बहिणी, आमच्या मुली यांना संरक्षण मिळावं. या लाडक्या बहिणीसारख्या योजना या बकवास आहेत. संरक्षण आधी पाहिजे, सुरक्षा पाहिजे महिलांची, त्याविषयी आम्ही एकत्रितपणे आवाज उठवू. सीट शेअरिंग, जागा वाटप आज आम्ही चर्चा केली नाही. आज महाराष्ट्र अस्वस्थ आहे, महाराष्ट्र मनानं अस्वस्थ आहे, पेटलेला आहे. चोवीस तारखेला महाराष्ट्राच्या गुन्हेगारीकरण, महिलांविरुद्ध अत्याचाराविरोधात आम्ही महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. महाराष्ट्र बंद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.